नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. हा शिवलेला ब्लाऊज आहे पहा आणि याच्यावरती आपल्याला वर्क करायचा आहे. आता वर्क करण्यासाठी पहा मी हे मणी वापरणार आहे, मनी चेन लेस वापरणार आहे, खड्याची लेससुद्धा वापरणार आहे, क्रिस्टल मणी वापरणार आहे लटकनसाठी. आता आणि हा गम आहे B seven zero zero zero, हा गम मी वापरते आणि चिकटतं खूप छान. आता सुरुवातीला पहा बाहीच्या किनाऱ्यावरती थोडंसं अंतर आपल्याला ठेवायचं आहे आणि मनी चेन लेस आहे ती अशा पद्धतीनं चिकटवायची आहे. सुरुवातीला आपण जिथून लेस चिकटवायला सुरुवात करतो तिथं आपली शिलाई असते फिटिंगची, तर तिथून आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे आणि मग लेस चिकटवायला घ्यायची आहे. आणि जिथं संपते आपली लेस चिकटवायला तिथंसुद्धा आपल्याला अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे आणि मग लेस आपली पूर्ण करून घ्यायची आहे चिकटवून. आता आपली ही पूर्ण चिकटवून झाली, दोन्ही साईडला सुद्धा आपण अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडलेलं आहे. असं का करायचं तर ज्या वेळेला फिटिंग होईल किंवा लूज होईल ब्लाऊज तर तिथं आपण शिलाई करू शकतो. आता ही चिकटवून झाल्यानंतर दुसरी स्टेप मी तुम्हाला सांगते काय करायचं आहे. आता हे मणी घेतलेलं आहेत, साधी सुई घेतली, त्याच्यात आपण हुक लावतो किंवा बटन लावतो त्या पद्धतीनं धागा ओवून घ्यायचा आहे. आता हे मणी पाहिल्यात तुम्ही, ह्याच्यापेक्षा मोठं ह्याच्यापेक्षा छोटं तुमच्या आवडीनुसार तुमच्या डोक्यात कोणती डिझाईन आहे त्या पद्धतीनं तुम्ही मणी वापरू शकता. आता मी हा धागा पहा, जिथं आपली लेस संपली होती चिकटवून तिच्यावरती बरोबर घ्यायचा आहे. आता मी इथं चार मणी ओवून घेणार आहे. आपण आता सुई आहे ती उलट साईडून वर घेतलेली आहे, म्हणजे सुलट साईडला घेतली, त्याच्यात चार मणी ओवलेले आहेत आणि आपले मणी जिथं चौथा संपतो म्हणजे केवढं अंतर येतं तिथं बरोबर सुई परत आपल्याला उलट साईडला घ्यायची आहे. पहा आता ही उलट साईडला घेतल्यानंतर जो पहिला मणी आहे इथं पहा, त्याच्या पहिल्या मण्याच्या बरोबर पाठीमागं तिथून सुई वर घ्यायची आहे. आता वर घेतल्यानंतर काय करायचं, जो पहिला मणी आहे पहा तिथून सुई मण्यातून ओवून घ्यायची आणि बाहेर काढायची. आता असं का करायचं सांगते. आता आपण जी लाईन ओवत जाणार आहे ती अजिबात वाकडी तिकडी होत नाही किंवा मधी अंतर पडत नाही, एक सारखं आपल्याला आरीवर्क करतो ना सुईन त्या पद्धतीनंच ही आपली लाईन दिसते. ह्याच्यासाठी ही पद्धत वापरा. आता जिथं आपल्याला तीन मणी आपण मधले आहेत तर तिथं आपण काय करायचं की गमने चिकटवून घ्यायचं, म्हणजे मणी इकडं तिकडं हलत नाहीत मधले मणी. पहा मी अशा पद्धतीने हे गमनं चिकटवून घेतले, एक सारखे आपले मणी मग राहतात.
आता मण्यातनं बाहेर काढल्यानंतर आपली सरळच धागा आणि सुई असते, परत त्या धाग्यामध्ये चार मणी ओवून घ्यायचं आहे. पहा आता एक सारखं आपलं कसं दिसतं पहा, जसं आपण आरी वर्कच्या सुईनं करतो त्याच पद्धतीने हे वर्क दिसतं. परत आपला चौथा मणी अंतर असतं तिथून बरोबर सुई खाली काढायची आहे आणि ह्या मण्याच्या पाठीमागून परत वर घ्यायचे आहे. तर पाहू शकता मी परत तुम्हाला दाखवते. तर हा पहिला मणी आहे, त्याच्या बरोबर पाठी मागून सुई घ्यायची आहे वरती आणि पहिल्या मण्यातून बाहेर काढायचे आहे. हे पहा आता परत काय करायचं, गमनं चिकटवून घ्यायचं, थोडंसं साईडला असं खेचून घ्यायचं आणि त्याच्या खाली गम लावायचा आणि परत मणी लाईन आहे ती व्यवस्थित त्याच्यावरती प्रेस करायची. लाईन आपली एकसारखी दिसते. या पद्धतीनं तुम्ही वर्क आहे किंवा मणी स्टिच करत असाल तर एकसारखी लाईन आपली दिसते, अजिबात वेडीवाकडी दिसत नाही किंवा मधी मण्यांचा गॅप राहतो तो गॅप राहत नाही, एकसारखी आपली लाईन येते. मी पूर्ण आपला लाईन करून घेतली आणि त्या लाईनीच्या वरती परत काय केलं, ही मनी चेन लेस आहे ती परत चिकटून घेतली, कारण का सुरुवातीला आपण ती चिकटवली होती. परत आपण साध्या सुईनं वर्क केलं, मण्यांची लाईन केली आणि परत आपण ते मनी चेन लेस चिकटवून घेतली. आता आपण काय करायचं आहे की लटकन बनवायचे आहे, तर क्रिस्टल मनी घेतलेत आणि जे आता चिकटवलेले मणी आहेत त्याच्यापेक्षा मोठी साईज मण्यांची घेतलेली आहे. आता सिंगल दोरा ओवून डबल केलेला आहे, म्हणजे आपण हात शिलाईला किंवा फॉल लावतो त्या पद्धतीनं सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. आता सुरुवातीला मी मणी स्टिच करते, त्याच्यामध्ये ओवून घेते आणि मग क्रिस्टल मणी आहे तो ओवून घेते. आता क्रिस्टल मणी ओवून झाल्यानंतर आपण जो गोल्डनचा मणी ओवला होता त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. पहा अशा पद्धतीनं पूर्ण खेचायची, म्हणजे आपली लाईन छान दिसते. आणि मग जे किनारी आहे त्याच्यामध्ये फिक्स करायची, गाठ घालून घ्यायची वरती. अशा पद्धतीनं गाठ घातल्यानंतर परत काय करायचं, अर्धा इंच अंतर सोडायचं आणि परत सुई उलट साईडून वर काढायची पहा किनाऱ्यावरती. आणि परत आता मी गोल्डन मणी पहिल्यांदा ओवणार आणि मग क्रिस्टलचा मणी ओवणार.
आणि क्रिस्टलचा मणी पाठीमागं घ्यायचा आणि जो गोल्डनचा मणी आहे त्याच्या उलट आपल्याला सुई न्यायची आहे. पहा आता क्रिस्टल मणी पुढं घ्यायचा आणि जी गोल्डन मणी आहे त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं सुई बाहेर काढून घ्यायची. तर सुई बाहेर काढून घेतल्यानंतर किनाऱ्यावरती आपल्याला गाठ घालायची आहे आणि परत अर्धा इंच अंतरावरती परत अशा पद्धतीनं क्रिस्टल मणी आणि गोल्डन मणी ओवत आपल्याला लटकन पूर्ण करायचे आहे. आता पहा मी हे दोन बनवलेले आहेत. तुम्ही मण्यांचं अंतर वाढवू शकता, तीन चार मणी घेऊ शकता किंवा गहू मणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तुम्हाला जे मणी करता येईल किंवा साईज चार पाच दोन तीन असं वाढवता येईल तेवढं वाढवू शकता. आता मला जेवढं सांगितले कस्टमरनं त्याच पद्धतीनं मी हे लटकन बाहीला बनवलेले आहेत. आपलं आता पूर्ण झाले. खूप सुंदर आपली बाही दिसत होती आणि जशी दाखवली होती त्यांनी कस्टमरने की अशी मला पाहिजे त्याच पद्धतीनं बनवली होती. फोटो ज्या वेळेला काढून पाठवला तर त्यांनी सांगितलं परत एक वरती खड्याची चेन चिकटवून द्या किंवा स्टिच करून द्या, तुम्ही त्याचं वर्क मला पाहिजे खड्याच्या चेन लेसचं. मग मी काय केलं, परत त्याच्यावरती खड्याची चेन लेस आहे ती चिकटवून घेतली आणि मग त्यांना ती खूप आवडलं बाहीचं हे डिझाईन. आणि साधं सोपं आहे, हातावरती तुम्ही वर्क साध्या सुईनं तयार ब्लाऊजवरती तयार बाहीवरती करू शकता. तुम्ही घरात तुमची ब्लाऊज अशा पद्धतीनं सुद्धा तयार केली तरी चालतील. आता त्यांनी बाहीच्या बॉटमवरतीच तेवढं डिझाईन सांगितली होती, तुम्हाला वरती डिझाईन करायची आहे तर जिथं काठ संपतात तिथं दाखवल्याप्रमाणे परत लेस चेन किंवा मण्याची स्टिच हातावरती करून घेऊ शकता आणि वरती जो प्लेन भाग आहे त्याच्यावरती सुद्धा डिझाईन साध्या सुईने केली तरी चालते. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा.